हां.
आ आ आपणांचं.
Very good.
य य यशवर्धन.
छान.
स स सुलेमान.
हां.
श श श श शायांचं.
Very good.
ज ज जयचं.
हां.
व वरुषा.
कुठं दाखवायचं असं अक्षर?
स स सार्थकचं.
हां.
हो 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 अनिकेत.
मोठ्यानं सांग. हां.
अ अ अनिकेत. म म मुफस. य यश.
थोडं मागे सरका, मागं सरकून सांगा. हां हां, सांग परत. अ अ. हां, अभयचं. चल. हां.
य य यश.
य य यश.
श श शिवम.
हां, छान. हां. अ अ.
अजांचं.
आजांचं. मोठ्याने सांग ना. हां, श शिवांश. हां.
स स समर्थ.
छान. मग सरळ मागे वळीत उभा राहा.
त त तय्यब.
त त.
तय्यब.
छान.
अ अमन. अ अमन.
हां.
अ अभिलाष. प पर्ण.
हम्म.
अ
आ आ. आरवचा. हां.
लु लु लुडले.
बघू. र र. रुद्राचं. छान.